रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सुखी घालावे आमासी गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. सुट्टीची वेळ झाली यांच्या. आलं का लक्षात? महाराज तुमचं आमचं भाग्य. मी कीर्तनात पवाडे सुद्धा म्हणतोय बरं का, पण आता वेळ झालाय, उशिरा चालू झालंय, त्यामुळं पुढल्या वर्षी भांडवल राखावं लागतं. <laughs> आपलं कीर्तन म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे आणि संयोजकाने आता 41,000चं पाकिट भरायचं आहे. पिंगळा 41,000 आहे बरं का. पिंगळा भारूड कशासाठी तयार झालं महाराज? तुमचा आमचा उद्धार होण्यासाठी. कीर्तन का महाराज? जनाबाईने सांगितलं, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग,
नामदेवा बोला
नामदेव कीर्तन करी पुढे देव
नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आमासी गुण गाईन आवडी हेची माझी. एक सांगू का तुम्हाला, मुलाला जन्म देत असताना आईला किती त्रास आहे, आणि ती पोरग जन्माला आल्यानंतर लग्नाला आले की म्हणते आमच्या आईला काय अक्कल नाही. हे खरं आहे का? असं हाणलं पाहिजे पोत्यात घालून. <laughs> लय महाराज बायमान बिंबडीतले इथले नाही. आलं का लक्षात? म्हणून मागत असताना उच्चतम कोटीमधली मागणी असावी. काय झालं? मड नेलं, मड कुठं? स्मशानभूमीमध्ये. कोणीकडे आपल्या इथं? इकडं इकडं आहे का? इकडं नेलं आणि नेल्यानंतर तिथं लिहिलं होतं महाराज, मंजिल तो तेरी यही थी सारी उम्र गुजार दी तूने आते आते, मंजिल तो तेरी यही थी सारी उम्र गुजार दी तूने आते आते, क्या मिला तुझे जिंदगी से तेरे अपनों ने जलाया तुझे जाते जाते. बरं का? आपलेच जाळतेत महाराज, हा ते आपलेच असते. म्हणून तुका म्हणे गर्भवासी आणि सुखी घालावे आमाशी, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिके तुझ्या गोंधळाची दाटी हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिके तुझ्या गोंधळाची दाटी हो.
कशी हो बली दिवटा वाळवंटी हो, पुंडलिक शिरोमणी दिवटा वाळवंटी हो. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. आई राजा उधे. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामी, अंधकार मातलाय दिवा पाहिजे, पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. म्हणून महाराज याच आईने छत्रपती शिवरायांना तलवार दिली आणि या स्वराज्याचं रक्षण केलं. म्हणून महाराज जाग होणं गरजेचं आहे. आपला जन्म या नगरीत झालाय म्हणून जागे व्हा. आता जर जागे नाही झाला ना, येणारा काळ फार विचित्र आहे. म्हणून आपल्या मुलांना योग्य संस्कार द्या बर का, ही काळाची गरज आहे. अरे पोरग रस्त्याने जाताना म्हणावं काय पोरग आहे बर का, काय पोरग आहे. बघा काय काय ठिकाणी कर्तबगारी आई वडिलांचे आणि काय काय कर्तबगारी मुलांचे. बघा आता हितलं कीर्तनातलं उदाहरण देतो. मी कीर्तन करावलं आणि पोरग चाली म्हणा लागलं, भाग्य आहे का नाही? असं तुमचं सुद्धा व्हावं जीवनामध्ये, तुमच्या सुद्धा जीवनामध्ये असा दिवस यावा. तुका मने गर्भवासी आणि सुखे घालावे आमासी, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. सगळ्यांनी हातवरी करायचे. शेवटचं भजन आहे. आपलं भजन पंढरपूर पर्यंत ऐकू गेलं पाहिजे, आळंदी पर्यंत ऐकू गेलं पाहिजे, देहूला ऐकू गेलं पाहिजे. अशी टाळी वाजवा, टाळी महाराज पंढरपूरला मालकाला ऐकू गेली पाहिजे. ज्ञानोबाराया
माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया.
जय हो,
तुकोबाराया,
जय हो.
तुकोबाराया.
पुंडलिक वरदा
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
उद्या काल्याच्या कीर्तनाला सगळ्यांनी मंडपामध्ये हजर राहायचं. काय चंद्र सूर्य आहे आपलं भाग्य आहे. आणि या वडारवाडीमध्ये गोकुळ व्हावं, या वडारवाडीमध्ये देव यावा, या वडारवाडीमध्ये वैष्णव तयार व्हावे, या वडारवाडीमध्ये वारकरी तयार व्हावे आणि या वडारवाडीमध्ये कीर्तनकार तयार व्हावे, गायक तयार व्हावे, एवढेच जगदंबेच्या चरणी प्रार्थना आहे. हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. बोला.
म्हणे गर्भवासी तुका म्हणे गर्भवासी
तुका माने गर्भवासी, तुका माने गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी तुका म्हणे गर्भवासी
हा टाळ
तुका माने गर्भवासी,
हा हा
तुका माने गर्भवासी।
सुखी घालावे आमासे, सुखी घालावे आमासे, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
सुखी घालावे
गुण गाईन आवडे.
गुण गाई
हे ते माझे सर्व जोडे, हेची माझी आ आ आ.
झालेली सेवा जगदंबेच्या चरणी प्रातस्मरणे गुरु रामकृष्ण भाऊ येडशीकर, भगवान भाऊ येडशीकर, परमेश्वर महाराज येडशीकर, यशवंताप्पा सांगवे यांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. तुमचे धर्म कीर्तन केले ते म्या सिद्धीस नेले, येत माझे जे उरले पायिक पण. विठ्ठल जय
जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
आता माझ्या भावा अंतराय नको
हा
आले.
माझे मन पायी राखावे बांध.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.